आज आपण Sunday special Surmai Rava Masala Fry कसा करायचा ते पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक ते दोन तासापूर्वी मी इथे कोकम भिजत घालत ठेवले होते. कोकम भिजल्यानंतर आपल्याला त्याला अशी बारीक चुरून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला सुरमईच्या तुकड्यांना सर्वत्र लावून घ्यायचे आहेत. कोकम लावल्यामुळे सुरमई किंवा फिश कुठलेही असेल त्याचा वास कमी होतो आणि शिजायलाही व्यवस्थित मदत होते आणि जे आपण मसाले लावतो ते मॅरिनेट खूप छान होतात. कोकम लावून झाल्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा हळद लावायची आहे. दोन चमचे मी इथे तिखट घातलेला आहे. आगरी फिश मसाला लावलेला आहे आणि त्यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मसाले प्रत्येक फिशला व्यवस्थित आपण दोन्ही बाजूनी लावून घ्यायचे आहेत. मसाला लावलेले मॅरिनेटेड फिश आपल्याला एक ते दीड तास तसेच ठेवायचे आहेत. मसाला म्हणजे फिशमध्ये व्यवस्थित उतरतो, फिशची चवही वाढते त्याच्याने. आता एक ते दीड तासानंतर दोन चमचे रवा, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि प्रत्येक एक एक फिश आपण घेऊन व्यवस्थित त्याला दोन्ही बाजूनी कोट करून घ्यायचं आहे. नीट दाबून घ्यायचं आहे जेणेकरून त्याचं कोटिंग खूप छान येतं आणि सुरमई फ्राय क्रिस्पी लागतात. सर्व आपण व्यवस्थित मॅरिनेट करून झाल्यानंतर पॅनमध्ये तेल टाकून ह्याला आपल्याला पॅनमध्ये एक एक पीस घालायचा आहे. मीडियम गॅसवर फिश फ्राय करायचे, एकदम बारीकही गॅस ठेवायचा नाही, एकदम फुलही ठेवायचं नाही. मीडियम गॅसवर ठेवल्यावर आतमध्ये व्यवस्थित शिजतात आणि क्रिस्पीही होतात. तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही रवा इथे यूज करू शकता. फक्त तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ घाला, त्याच्याने सुरमई फ्राय किंवा कुठलाही फिश फ्राय एकदम क्रिस्पी होतो. सुरमई रवा मसाला तयार आहे. सर्व करताना त्यावर थोडासा लिंबू घालून घ्या आणि मस्त एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.